जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. तळेगाव दाभाडे शहराच्या नागरी सुविधांच्या विकासासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीने समस्त नागरिकांना जाहीर आवाहन. तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडील देय मिळकत कर आणि पाणीपट्टी त्वरित भरण्यात यावी, अन्यथा थकबाकीदारांचा पाणी पुरवठा खंडित करण्यात येईल. तसेच मालमत्ता जप्त करण्याची कटू कारवाई केली जाईल. तसेच थकबाकीदारांची नावे वर्तमानपत्रात तसेच सार्वजनिक ठिकाणी चौका चौकात फ्लेक्सद्वारे प्रसिद्ध करण्यात येतील. तरी देखील मिळकत कर आणि पाणीपट्टी भरली नाही तर थकबाकीदार मिळकतींचा लिलाव करून सदरची मिळकत विक्री केली जाईल, याची नोंद घ्यावी. तेव्हा कर भरा आणि कारवाई टाळा. सूचना: ज्या मिळकत धारकांनी नव्याने मिळकत खरेदी केली आहे किंवा वारसा हक्काने मिळाली आहे आणि ज्यांचे खुले भूखंड आहेत, अशा सर्व मिळकत धारकांनी नगर परिषद अधिनियमानुसार त्वरित सदरच्या मिळकतीवर नगर परिषदेच्या विहित कार्यपद्धतीनुसार हस्तांतरण प्रक्रिया करून आपल्या नावाची नोंद करावी. धन्यवाद. मुख्याधिकारी, तळेगाव दाभाडे नगर परिषद.